नमस्कार मित्रांनो, दिवाळीच्या तुम्हाला सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्या जीवनात आनंद, सुख, समृद्धी, समाधान सर्व काही तुम्हाला मिळू दे, हीच ईश्वराच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजचा तुम्हाला व्हिडिओचा विषय सांगते की आज आहे नरक चतुर्दशी. आपण नरक चतुर्दशी या दिवसाबद्दल बोलणार आहोत. हा दिवस का साजरा केला जातो, यामागची कथा काय आहे आणि या दिवशी पूजा कशी करावी, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. चला तर सुरुवात करूया. भक्तिभावाने आणि ज्ञानाने भरलेला हा आजचा सुंदर प्रवास. नरक चतुर्दशी म्हणजे काय? नरक चतुर्दशी हा दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जाणारा पवित्र सण आहे. या दिवशी प्रभातकाळी तेल उटणे करून स्नान केल्यास नरकातून मुक्ती मिळते, म्हणून याला नरक चतुर्दशी म्हणतात. काही ठिकाणी याला छोटी दिवाळी किंवा रूप चतुर्दशी असंही म्हणतात. या दिवशी घरात दिवे लावले जातात, रांगोळी काढली जाते आणि आनंदाने सण साजरा केला जातो. यामागची कथा अशी आहे की पुराणानुसार एकेकाळी नरकासूर नावाचा राक्षस पृथ्वीवर लोकांना फार त्रास देत होता. त्याने 16,000 स्त्रियांना कैदेत ठेवले होते. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी आपली पत्नी सत्यभामा यांच्या मदतीने नरकासुराचा वध केला. त्याच दिवशीच्या सकाळी नरकासुराचा अंत झाला आणि सर्वांना अंधकारातून मुक्ती मिळाली. म्हणूनच त्या दिवसाला म्हणतात नरक चतुर्दशी, म्हणजे अंधकारावर प्रकाशाचा विजय. या दिवसाची पारंपरिक विधी अशी आहे की या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून तेलाने उटणे लावून स्नान करतात. याला अभंग स्नान म्हणतात. नंतर घरात दिवे लावले जातात, देवघर सजवले जाते आणि श्रीकृष्ण, यमराज आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी लवकर स्नान करणाऱ्याला यमराजाच्या यातनेतून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी रात्री दीपदान करतात, म्हणजे दिवे लावून अंधकारावर प्रकाशाचा विजय साजरा करतात. या दिवशीचा आध्यात्मिक अर्थ आणि संदेश असा मिळतो की या दिवशीचा खरा अर्थ म्हणजे आपल्या मनातील अंधकार दूर करून ज्ञान, प्रेम आणि सत्याचा प्रकाश पसरवणे. जेव्हा आपण अंधकारावर विजय मिळवतो तेव्हा खरी दिवाळी आपल्याला अंतःकरणात उजळते. म्हणूनच नरक चतुर्दशी आपल्याला शिकवते की वाईट सवयी, राग, द्वेष, नकारात्मकता या सगळ्यांचा अंत करून चांगुलपणा आणि प्रकाशाचा स्वीकार करा.